हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत?
हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. आज आहे नवमी आणि त्यामुळेच मी आज ठेवलेलं आहे घरी कुंकुमार्चन. अगोदर करायचं होतं पण काही कारणास्तव करता आलं नाही. अष्टमीला किंवा नवमीला आपण कुंकुमार्चन करू शकतो किंवा पूर्ण नऊ दिवसात नवरात्रीत कधीही आपण कुंकुमार्चन करू शकतो. अगोदर नऊ दिवस मी घरच्या घरी मी माझ्या एकटीने केलं, पण आता मी सगळ्यांना बोलून मला सुवासनी पण जीव घालायच्या होत्या आणि कुंकुमार्चन पण करायचं होतं, तर मी बोलवलेलं आहे सगळ्यांना. तर इथे आलेले आहे डॉक्टर काकू, म्हणजे शेजारीच राहतात, तर त्या आल्या होत्या. तर इथे मी त्यांचे पाय वगैरे धुवून त्यांच्या पायावर स्वस्तिक वगैरे काढून घेतलं छान, आणि खूप छान वाटत होतं आज. सकाळपासून खूप गडबड चालू होती माझी. मी पटपट सगळ्या गोष्टी आवरून घेतल्या आणि जेवणाचं पण पटपट बनवून व्यवस्थित ठेवून दिलं, म्हणजे सगळ्याजणी आल्या की मला व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं त्यांचं करता यावं. आणि आज मी कुंकुमार्चन करणार आहे. तर इथे काकूंच्या पाया पडून मी आशीर्वाद घेतला आणि खरंच खूप छान वाटत होतं आज घरामध्ये. एवढी एनर्जी वाटत होती ना, एकदम पॉझिटिव्ह, आणि खूप मला असं एकदम छान वाटत होतं घरात, एकदम असं घर भरल्यासारखं आणि खूप भारी वाटत होतं. म्हणजे सांगू नाही शकत मी, मला खूपच असं प्रसन्न वाटत होतं. आणि मी सकाळपासून सहा वाजल्यापासून उठलेले होते आणि मी नॉनस्टॉप रात्री अकरा वाजेपर्यंत काम करत होते, तरीसुद्धा मला एक खूप छान असा एक उत्साह होता आणि एक एनर्जी फील होत होती आणि खूप छान वाटत होतं. आणि मी ते सगळ्या गोष्टी खूप असे आनंदाने केल्या आणि मला त्यातून आनंद मिळतो. त्या गोष्टी मला करायला आवडतात तर मी ते करते. आपण सगळ्यांनीच आपल्याला ज्या गोष्टी करायला आवडतात त्यांनी ते केलं पाहिजे. कुणाला माझ्यासारखं अशा धार्मिक गोष्टी किंवा अशा घरगुती गोष्टी करायला आवडत असेल, कुणाला फिरायला आवडत असेल, अदरवाईज कुणाला आणखी काही आवडत असेल ते ते करू शकतात. प्रत्येकाची आवड असते, कुणी काही केलं म्हणून आपण ते करायचं नाही. जो तो जो तो त्याचा प्रश्न असतो, ज्याला ज्याचं ज्या गोष्टीमध्ये आवड आहे किंवा त्या त्याच्याशी लाईफशी काय रिलेटेड आहे तर तो तसं करत असतो. तर मला हे सगळ्या गोष्टी करायला आवडतात तर मी ते करते. इथं हे सांगायचा उद्देश आहे ज्याचे ज्याचे पद्धतीने ज्याने त्याने ज्याची त्याची लाईफ जगली पाहिजे. तर इथे अश्विनीताई पण आल्या होत्या, मी त्यांचे पण पाय वगैरे धुवून घेतले, मस्त छान असं स्वस्तिक काढते आहे मी त्यांच्या पायावर.
आणि सगळं छान झालं होतं. आणि एवढी धावपळ करून पण मला अजिबात थकल्यासारखं वाटत नव्हतं, खूप छान वाटत होतं, म्हणजे खूपच भारी वाटत होतं. एक एक जणी यायला सुरुवात झालेली आहे. ॲटलिस्ट जेव्हा पाच जणी येतील त्यानंतर मी श्रीसुक्ताला म्हणजे सुरुवात करणार आहे. कुंकुमार्चन म्हणजे आधी आपण श्रीसुक्त बोलत असतो सोळा वेळा, म्हणजे अगोदर पंधरा वेळा बोलायच्या असतात, म्हणजे पंधरा ओळी, आणि नंतर शेवट मग सोळा ओळीपासून फलश्रुती बोलायची असती. आणि हे सगळं बोलत असताना म्हणत असताना आपण देवीच्या टाकावर, पण आत्ता सध्या आपण देवीचे टाक हलवू शकत नाही, अन्नपूर्णा मातेवर किंवा श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन करू शकतो. तर मी इथे बघा सगळी पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे. अशी पूजा मांडून घेत असतात कुंकुमार्चनची. तर इथे पूजा वगैरे मस्त छान मी मांडून घेतली होती आणि इथे ते सगळे येण्याची वाट बघत होते. सगळे आल्यावरती मग मी अन्नपूर्णेची मातेची मूर्ती तिथे प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावर कुंकुमार्चन करणार होते. इथे आलेली आहे बघा ही सुजाता, खूप दिवसातून आली आहे. या अगोदर एकदा सुवासनी जेवण होतं माझं तेव्हा आली होती, पण तेव्हा मी काही लॉग शूट नव्हते करत. तर खूप छान आहे ही माझी फ्रेंड आहे, खूप मस्त आहे. तर त्या दोघी जणी पण आल्या होत्या, म्हणजे पाठीमागे ज्या काकू आहे त्या म्हणजे आई आहे हिच्या, म्हणजे सासू आई, तर त्या दोघी पण आल्या होत्या. आणि ह्या ज्या घरी येतात ना आपल्या, आपण सुवासने त्यांना बोलवतो, तर साक्षात त्यांच्यात एक एका एका देवीचं रूप असतं आणि आपण त्यांची ती पूजा एकदम छान प्रकारे केले पाहिजे. त्यामुळे मी सगळ्या जणींचे मस्त इथे पाय वगैरे धुवून असं पायावर छान स्वस्तिक वगैरे काढून त्यांचं औक्षण वगैरे करून छान मस्त असं खूप भारी असं, म्हणजे मला खूप भारी वाटत होतं. ह्या गोष्टी कुणाला नाही आवडणार करायला, पण वैयक्तिक ह्या गोष्टी करायला मला एवढं छान वाटत होतं आणि खूप म्हणजे असं भारी आणि एनर्जेटिक वाटत होतं. तर मी ह्या सगळ्या गोष्टी मनापासून केल्या, कारण की मला ह्या गोष्टी करायला आवडतात म्हणून.
नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
तिथे मी तिला हळदी कुंकू लावून घेते आणि तिचं औक्षण करते.
Yeah,
ही इथे आहे या काकू, सुजाताच्या सासूबाई आहे आणि खूप मस्त आहे ह्या ह्या पण, म्हणजे खूप छान नेचर आहे यांचं. माझं आहे ना शक्यतो असे तुम्ही म्हणतील की सगळ्या ह्या अशा थोड्या एजेड किंवा अशाच खूप फ्रेंड आहे का, तर हो आहे. म्हणजे म्हणजे माझ्या सगळ्यांसोबत पटतं आणि मला जास्त करून अशा थोड्या माझ्यापेक्षा जे वयाने मोठ्या आहे ना त्यांच्याशी जास्त पटतं, कारण की त्यांचे अनुभव खूप जास्त असतात. त्यांच्याकडून आपल्याला कळतं की आपण आता आपलं म्हणजे आपलं जे एज आहे आणि त्यांचं जे एज आहे तर आपण ह्या एजमध्ये काय करावं ते त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतं. म्हणजे त्यांच्याकडून एक आपल्याला सजेशन भेटतं किंवा एक आपल्याला अनुभव भेटतो की नाही तुम्ही असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. कारण की आपलं जे वय आहे ह्या वयात काय करायचं ॲक्च्युली जास्त आपल्याला लवकर लक्षात येत नाही, म्हणजे का की अनुभव नसतात. तर यांच्याकडून आपल्याला काही गोष्टी कळतात, म्हणजे असं असतं किंवा हे करायचं ते करायचं, तर मग मला खूप छान वाटतं आणि मी ते त्यांच्याकडून शिकते. तर मला म्हणजे खूप आवडतात, म्हणजे मला सगळ्यांशीच मैत्री करायला, माझ्या माझ्या एजच्या किंवा माझ्यापेक्षा मोठ्या, माझ्यापेक्षा छोट्या, असे सगळ्यांबरोबर माझी मैत्री आहे. आत्ता तुम्हाला काहीच जणी दिसत असतील, हळूहळू जसे जसे माझे ब्लॉग तुम्ही बघत जाताल तर सगळ्या प्रकारच्या माझ्या फ्रेंड्स आहे, इव्हन मुलीसुद्धा माझ्या फ्रेंड्स आहे. पण आत्ता सध्या कोणी लॉगमध्ये नाही, मी हळूहळू तुम्हाला दाखवेन. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन बघा वरती थम्सअप तुम्हाला हे दिसत असेल बटन, तर तिथे तुम्ही क्लिक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, म्हणजे जेवढ्या मिळेल तेवढ्या.
तर इथे चौघीजणी आलेल्या आहे आणि आपल्या मेन म्हणू शकता चैताली काकू यायच्या राहिल्यात, तर त्यांची वाट बघते आणि तंबाखे काकू पण येणार आहे, त्यांची पण वाट बघते मी. तर कुणी पण एक जण आलं ना तर मग मी कुंकुम अर्चनला सुरुवात करणार आहे, कारण की सगळ्या माझ्यासाठी वेळात वेळ काढून आले आहे आणि प्रत्येकाला प्रत्येकाची कामं असतात घरी जा जाण्याची, सं तिन्ही सांजेला दिवा वात करण्याची, पण तरी पण सात साडेसात होऊनच गेले होते, पण सगळ्या जणी छा थांबल्या होत्या. तर तुमच्या सगळ्या जणींचे खूप मनापासून धन्यवाद, thank you सगळ्यांचे. तर ॲटलिस्ट पाच जणींनी तरी श्रीसुक्त सुरू करायचं असतं, पाच नऊ सात आपण आपल्या इच्छेनुसार हे करू शकतो, बोलू शकतो. पण प्रत्येक आहे माझ्या फ्रेंड पण काही जॉबला आहे तर येऊ नाही शकत ना. तर काही जणी आल्या होत्या नंतर प्रसादा वगैरेसाठी. तर आम्ही इथे सात सात जणी होतो, तर आम्ही श्रीसुक्ताला चालू करणार होतो, म्हणजे श्रीसुक्त बोलणार आणि मग त्यानंतर अन्नपूर्णा मातेवर कुंकुमार्चन करणार. तर असं छान असं पद्धतीने खूप मस्त यथासंग आणि पारंपरिक पद्धतीने मी छान मस्त कुंकुमार्चन केलेलं आहे आणि खूप छान प्रकारे ते पार पडलेलं आहे. कसली गडबड नाही, धावपळ नाही, एकदम शिस्तीत आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी झाल्या होत्या.
तर बघा कोण आले.
एवढं वाट बघते मी तुमची, म्हणलं पाच जरी आल्या ना मग स्टार्ट करू.
<laughs> तर इथे आलेले आहे आपले, काय म्हणू शकतो, ठीक आहे जाऊ द्या, मला आठवत नाही मेन, पण आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे मेंबर आलेला आहे चैताली काकू.
या या या, दम लागला काय? सगळं उघडं तुमच्यासाठी मी खिडक्या बंद नाही ठेवल्या, मला माहिती होतं तरी मी खिडक्या बंद ठेवते. या
तर इथे पण त्यांचे मस्त मी पाय वगैरे धुवून घेणार आणि स्वस्तिक वगैरे काढणार, हळदी कुंकू लावून त्यांचं औक्षण वगैरे करणार.
अरे बरंच होत नाही, बरंच वाटत नाही. एकच पाय पडला की परत येत नको बाई, जाईन तुटून.
काय होतंय? मी आहे नाही तुटत, एवढी परत हलकी नाही. <laughs> तुम्ही काय एवढं जाड आहे काय?
माझं पाय पण आले. अरे वा, गरम पाणी, आंघोळ वगैरे.
नारायणी नमस्ते. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै. टेन्शन घ्यायचं नाही, कुणी काही आणावंच लागतंय म्हणून.
पहिल्यांदा झाले आले
नाही नाही
नाही घट हा
काय बघा बघा काकू काय राहिलंय का सांगा.
ही घट कुठे बसवले ग?
गट नाही बसत आहे.
तिकडं आहे का गावाला?
हा गावाला.
ते मला वाटलं घट पण आहे. ते खाली घे किराणी, ती किती उंच पडन तिला ते ठेवायला. कुंकुमाच्या करता ते उंच पडन आणि किती लांब पण आहे.
काय म्हटल्या?
ती फुलं झेंडू घेतलीस का तू?
हा लाल.
बर,
हम्म. चालतंय ना.
तर ती पण लाल कर मग आता. ते केलंच आहेस तिथं, पण ते कुंकुमाचे करता खूप तुला खूप लांब पडत, ते जवळ घे,
हा केलंय की ते लाल केलंय ना. नाही मी पुढे सरकते.
नाही त्याच्यावर बस.
हा मी पुढे सरकते.
आणि ते त्यामध्ये अजून थोडं मोठं पाहिजे बाळा, कारण हे ठेवायला ते साईडने छान दिसतंय.
हे याच्यात ठेवते ना, हे असं कडेनं बरोबर ठेवते व्यवस्थित.
हे कुठे ठेवणार आहेस तू?
काय
काय ते आपली आपली अन्नपूर्णा
अन्नपूर्णा माता ना, अन्नपूर्णा माता यात ठेवणार आणि जे आवर्तन आहे ना सोळा आवर्तन आहे ते ह्या ह्या याच्यात करणार.
पण वाटीत ठेवणार म्हटली ना मला.
वाटीत ते कुंकू सांडेल ना सगळं, असं मोठं पाहिजे ना.
बसतंय, मोठी वाटी असलं बसतं ते, कारण काय त्याच्यात पसरून जाईन ते. ते खूप पसरट भांडं ठेवलं, असं खुलगड भांडं लागतं त्याला. मोठी वाटी ठेव, ते पडलं नाही पाहिजे कुठं इकडे इकडं.
तर वाटीत प्रसन्न अंतःकरणी हो माते मनमोहिनी हो, संतांच्या माऊली स्फूर्ती देती लोटांगणी हो, उदो बोला उदो अंबा बाई माऊलीचा हो, उदो बोला उदो अंबा बाई माऊलीचा हो, पुकारे गर्जित गाणे महिमा म्हणू जिजा हो, उदो बोला उदो अंबा बाई माऊलीचा हो, उदो बोला उदो.
तर बायकांना घ्या. बंद झाला.
घ्या की घ्यायचे असले तर मग.
छान स्वयंपाक झालाय सगळा.
Thank you.
तुम्ही कुठे
ते खायचं का? वास छान आहे.
नाही बनवून घरी. कसं गं देवीला काय आवडतं ना,
हं.
भारीच आवडतं.
गोड पाणी आवडतं.
कर करतानाच वास इतका सुंदर सुटला होता ना ग.
हळदी कुंकवाचा पंचपाळ कोणाला
काय काय घातलं तुम्ही त्याच्यात?
ह्याच्यामध्ये बडीशेप नाही का तुम्हाला मी मगाशी म्हटले का, चुना अगदी किंचित घालायचा आणि गुलकंद घातला.
बडीशोप. हा हा.
तुम्हाला सांगते खूप आहेत प्रकार अहो. थांबा तुम्हाला सांगते.
चुना घालायचाच नाही का अगो देवीला?
हे नाही, त्यांनी सांगितलं किंचित घालायचा. तू म्हणते तसं, पण काही ठिकाणी दाखवतात की घाला म्हणून.
हो का?
हो. आता ह्याला लवंग लावायची आहे का?
आता ह्याला लवंग असेल ना?
त्याला कसं झालं?
लाव तसंच. ह्या तुमची किती
हो, आमचे किती नखरे आहेत.
दरे खा तांबूल.
तांबूल.
त्यात काय काय घालतात तांबूलमध्ये?
हे बघा बडीशेप आणि धने पावडर आणि खो सो सुकं खोबरं किसून ते प परतायचं पहिलं जरासं थोडंसं एक दोन तीन मिनटं.
हा
त्याच्यानंतर मग ते काढलं ना त्याच्यातच मग परत दोन वेलदोडे, एखादी जेवढी क्वांटिटी, आता वीस पंचवीस पानांचं करत असेल ना तर दोन तीन वेलदोडे वेलदोड टाकायचे.
हा हा.
मनु गोपाळे
आणि मनु गोपाळे का
कोण आहे?
माझा हिरो?
हो का? तुमचे हिरो आहे बाई, धरा मग.
अरे आहो नाही, माझं पोरग, माझं पोरग माझा हिरो आहे.
मग पोरगा का? मी म्हणते चालली ते
नाही काका नाही. कधी
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
काय रे
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
आता झालंय पान, पान खायला बसलोय आता.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
जेवण झालंय माझं बाळा. आले मी, आले. आधी तुम्हाला करून घ्यायचं ना. हा आले. कसे धरायचं काय ग? हा ठेवू का? मला तर काय विडे बांधता येतात का? मी त्या दिवशी सृष्टीने केले होते.
हा ना, पण छान केले होते बाई, लवंग बिवंग लावून मस्त.
हा लवंगला महत्व असतं ना.
हा, नाही तर
तुम्ही लवंग याच्यात घातले असतात ना का नाही?
घातली की याच्यात त्याच्यात लवंग, वेलदोडे बरं का हो, तीळ, अजून
हा मग
हा.
तुम्हाला सांगते थोडासा कात, चुना. आधी मिक्सरला हे तीन आपण परतलं ना ते फिरून घ्यायचं आणि मग वरतून हे टाकायची पानं कापून टाकायची.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी
हा. पानं पण टाकायचे ना?
हा
हा.
नारायणी नमोस्तुते.
पण क्वांटिटी असते त्याची, जास्तला जास्त लागायची.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
असं का?
आता कसं वळू हे.
गोडसाठी काय घातलं?
गोडसाठी खडी साखर पण घालायची आणि गुलकंद पण घालायचं.
हा.
हम्म.
खडी साखर घालायची.
हा भास्कर,
आई घ्यायचंय का?
हा, त्यांना द्या ना.
भास्कर इथंच खावा उपास.
घेऊ का?
उपास उपास आहे, खाऊ ना मग, खाऊन तर बघा किती.
टेस्ट छान आली.
चला सर्दीवाल्यांना टेस्ट आली चांगली.
आणि देवीला का नाही ठेवला?
ठेवला की.
तू आणलेला?
हम्म तुम्हीच तुम्हीच.
फक्त तांबूल बनवून फ्रीज मध्ये एका डब्यात ठेवलं तरी चालतं, नाही की नाही?
हम्म.
महिनाभर राहतो. छान लागतं ना, वेगळंच काहीतरी बघ ना.
आमची कुलदेवता रेणुका आम्ही दरवर्षी जातो ना, तिथं पण मिळतात
आमची पण.
ठीक आहे.
ना, मग आम्ही तिथूनच आणतो आणि वाळून ठेवतो.
हम्म.
वाळून ठेवता का?
हम्म, वाळून ठेवतो आम्ही.
तसं नाही का हा मग?
हा.
हा कसं झालाय मग?
हा पण छान झालेला आपण.
पण त्यासारखा नाही का?
नाही, त्यांचा तो असतो ना.
क्वांटिटी मध्ये असेल ना.
हा.
आम्ही थोडाच बनवला, तेवढी वाटी. ती वाटी तुला दिला तेवढीच वाटी.
आम्ही एकशे एक पानांचा दिला किंवा एक कांदा, ते काढून देतात आपल्याला. देवीला नैवेद्य ठेवायचा, रूम मध्ये यायचं, वाळवायचा, मग करून आणायचं पॅक. घरी आल्यावर पूर्ण वाळवायचे, प्यायचं.
बर.
सर्व मंगल
एकदम कोरडा होतो.
माहूरला ना?
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
माहूरला. माहूरच्या गडावर.
ए हा बघ ना तुळशीचा काढा.
हा पण छान झालाय ना, मस्त झालाय.
झालाय ना?
हम्म.
हा हा थोडक्यात बनवला खूप क्वांटिटी मध्ये, कारण खाणार आपण थोडी सवय का आपल्याला, पण
तुळशीचे
हो.
छान लागतं. म्हटलं बघ ना किती देवीला छान आवडतं.
हो ना.
सुंदर.
हे चिटकून बसले.
घे ना, घे ते पूर्ण घे.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
राणी ते. हा हे मी बनवलंय, हे विकतच आहे.
या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै
हा, एकच आहे का ते?
अजून दे ना त्यांना पण दे.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः.
कुठे ठेवली पिशवी तुझी?
या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
माझ्यावर पडून टाक मग खरंच.
पान सोलायचं तसं.
काय करू?
पान नाही खाल्लं ना?
ए ते पानाचं ह्याचं कुठे आहे?
मी तुळशीचं पान खाल्लं.
तुळशीचं कुठे आहे? त्यांना दे ना ते.
तुळशीचं कुठे ठेवलंय? हाय कुठं थांबा.
तू उठून बघ, नाही थांब जरा.
तुमचं ओके थांबा, मला वटा भरू द्या, एक एक उरकू द्या.
बरं बरं.
बरं झालंय का? मी येऊ का?
हो, धन्यवाद आल्याबद्दल.
बघ.
नाही, छान झालंय सगळं.
छान झालं ना, आवडलं
त्यांना देते त्यांना.
काकू? या परत. मीच येते आता ती साडी ते घेऊन, ते साडी आणि ब्लाऊज घेऊन येते दिवाळीच्या आधी मला पाहिजे.
आपण नंतर. हे बघ, हे तुळशीचं खाऊन बघ.
तिथे ते खोले सगळे ते मणी नाही आले तिकडं.
आपण लवकर येऊ,
हा, उद्या परवाच येते, परवा येते, परवा. उद्या नाही येणार, परवा.
हे पान खायला.
उद्या तसं राहील ना.
शुक्रवारी, गुरुवार आहे म्हणजे
हा मॅडम, ते दिसतंय का ते तांब्या कापूर लावते बघताय का?
कस्टमर चांगलं.
ते इथपर्यंत दिसत होतं मला.
हा, आता तोंड त्याचं वरती आहे ना.
हम्म.
दिसतंय, सगळ्यांना दिसतंय.
दिसतंय ना? या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
नाही, तू इथं बस, तुला दिसणार नाही.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. पिशवी हवी काय? घ्या. हे घ्या. हां, नाही इकडे ती पिशवी.
तुळशीचं आहे ते.
छान लागतंय.
तुळशीचं गुलकंद थंड थंडावा मिळतो त्याच्यात.
छान लागतंय.
कसं केलं ते?
नाही, हे रिक विकतच आहे.
हो का?
ते आकाश तारक काय ते पण आणून टाकायला पाहिजे होतं खरं. याच्यात थंड लागतं ते मग.
हो ना.
हा एकदम. <laughs> आता पाच
असं केलं ना खूप छान वाटत.
आकाश तारा नाही, अक्कलकारा.
काहीतरी म्हणतात ते.
हा, ते इतकं म्हणजे खाल्लं ना खोकला पण जातो, खूप थंड घशात पडतं ते.
थंड.
काय नाव त्याचं?
अक्कलकारा.
या आम्ही
हो, धन्यवाद आल्याबद्दल. हा या कधी
चला येऊ का?
हो हो.
बोलवल्यावर काकू, तिकडे बोलवल मी.
छान झालं सगळं.
हा हा
आता तो एवढ्यात जात नाही अजून, एकदा बोलवशील यांना.
<laughs> दिवाळीला आहे ना राणी तिथं?
चल.
येतच दिवाळीला.
हा
माझं जवळ फर्निचर होतं मी जात नाही. मग ते मार्च जाऊ एप्रिल जाऊ तर मी निघत नसते, ते गेलं का होत नाही परत.
हा बरोबर.
हो, माझं राहिलं की राहत.
हा या देवी सर्व भूतेषु लक्ष्मी रूपेण
पसारा असतो त्याचा आणखी.
तुम्ही कुठं राहता?
संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
मी नांद्याच्या समोर.
नांदेंच्या चाळीत का?
हो हो हो, समोर तिने राहते.
समोर.
म्हणजे खालचे का इथले?
इथले खालचे आमच्या इकडे, इकडे या बाजूला.
खालचे खालचे.
हा, म्हणजे संजय नांदेत सातपुते माहिती.
देवी आहे ना देवी सातपुते माहिती तुम्हाला? सातपुत्याच्या समोर राहतो आम्ही.
हो का?
नांदे आणि सातपुते शेजारी शेजारी आहेत ना.
हा, म्हणजे नांदेबाईंच्या इथं.
हा, नांदेबाई इकडे पाठीमागे सातपुते.
हा, मला वाटलं हा नाही नाही या दुसऱ्या नांदेबाईत ना नांदेडचे.
ना आता.
हो, ब्रोकेट ब्रोकेटचे ब्लाऊज नाही पहिल्यापासून आहे.
ते हा.
खूप जुनी झाली मधू आता. आणि कसली होती माहिती का मध्यंतरी त्या ह्याच्या ब्लाऊजची, खणाच्या ब्लाऊजची.
हा, चोळीचे खण ते ते वेगळे.
ते टाळू सोलला ना, आता दुखतोय. त्याच्यात रेकॉर्डिंग
नाही, मी ते कट करते, एवढं काही टेन्शन नाही घ्यायचं. जे छान आहे तेच ठेव. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
कुठे पडलाय ग पदर.
या देवी सर्वभूतेषु देवी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
मी ना ही बोट देवीला वापरते त्यामुळं हे माणसाला.
हा का, असं असं
कुंकू लावा हे अंगठीने असं चांगलं अंगठीने अंगठीने असं लावायचे.
चांगलं असतं. पहिले तर असेच लावायचे ना, दोन बोटांनी धरून असं लावायचं.
हा
आम्ही लहान असताना पहिल्या बायका
हा.
ह्याच बोटाने असं.
अंगठ्याने.
हे आत्ता निघाले असं.
असं नसतं हो. ते हे हे असं ह्या बोटाला हळदी ह्या बोटाला.
हो, आत्ता निघाले. हा हा हा, नाहीतर पहिलं
नाही, मला ब्राह्मणांनी सांगितलं अगं.
या
आणि ते ह्या बोटाचं
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
रामाचा पाता सुदामा.
काय
इंद्रायणी तांदूळ येतोय.
हो, येतो येतो, देणार आहे देणार आहे.
तू काय देत नाही मला.
नाही हो, आता मी का तांदूळ देणार ना काकू, असं काय हो. तेव्हा तुम्ही संपल्यानंतर मला बोलले तेव्हा काय आम्ही ठेवत नाही तांदूळ आधीपासून.
आता बघ, लक्षात ठेव.
हो हो, तुमचा एक कट्टे, ह्यांचा एक कट्टे आहे. जिथे आहे लक्षात ठेवते मी.
तिच्याकडे विकायला असतो.
हा, कसा?
हो, जास्त रेट काय कसा गेल्या वर्षी साठने होता, जास्त होते.
बर बर. तुमच्या घरचा येतो का?
घरचा घरचा हे हे तर तांदूळ देणार तुमचा.
हा का?
ह्या दोन भारी भारती मस्त आहे.
आम्हाला पण देत जावा, राणीला कळवत जावा, ती कळवेल आम्हाला.
देईल देईल ह्या नंतर बोलल्या नाही तर ह्यांना मी गेले होते.
हा हा.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. थोडे टाका दोन तीन.
कुंभार मॅडम का नाही आल्या?
ते येतील आता, त्या कामाला लागलेत ना तर त्यांच्या असू दे, असू दे, अजून काढ नका.
कुठं?
नाही नाही, काढते ना.
ते इथं लागलेत, अं, चिरोटे बनतात ना तिथं, मग त्यांना ते टार्गेट दिलंय खूप.
चला जरा धरा ह्याला.
कुठे चिरोटे म्हणते?
ए खाऊ का ग पान?
राहू दे, दोन तीन
हा उद्या
पान खा ना.
दाणे टाकायचे असते. नको नको, मी उपास नाही सोडलाय.
दोन तीन दाणे नेलेले धरा.
आम्ही पण नाही, आम्ही पण नाही सोडला.
नेलेले आहे, राहू द्या.
उपासाला चालते पण आराधीन बायकांची तोंड किती लाल असतात.
हा,
या म्हणजे ता का आता तुला जास्त टाकायला ग राणी.
मग हा
पण मी जेवायला जेवले नाही आधीच कुठं पान खाऊ, मला जेवू दे की.
खाते त्या बायकांना पान.
खा
सकाळपासून काही खाल्लेलं नाही.
नाही ना.
खा पान, नंतर परत खा.
हा
हा, मला हे होईल, नको.
आणि ते तिला काढून ठेव ना
काय ते मला दिले नाही पण हा.
पान चालतं.
मग मला आता.
व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे बघा मी हे कुंकुमार्चन केलेलं आहे, तेच तुम्हाला मी दाखवते. आणि असेच तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला कनेक्ट राहा. आणि इथे मीनाक्षीताईला यायला म्हणजे टाईम नव्हता मिळाला, कामानिमित्ताने त्या थोड्या बाहेर गेल्या होत्या, तर त्यांना टाईम मिळाल्यावर त्या लेट आल्या होत्या. तर इथे तेच त्या माझ्याशी बोलत होत्या. त्यांना मस्त छान असा फराळ वगैरे दिला. चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय.